नमस्कार शेतकरी बांधवांनो, सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात झालेल्या ativrushti आणि पूर परिस्थितीमुळे अनेक तालुके बाधित झाले. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने महाराष्ट्र शासनाच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचे शासन परिपत्रक जारी केले आहे. हे परिपत्रक जी आर तुम्हाला पाहायचं असेल, वाचायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. यामध्ये सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस एक वर्षाची स्थगिती देण्यास मान्यता देण्यात आली आहे. या परिपत्रकाचा तुमच्या कर्जावर, परतफेडीवर आणि सवलतींवर नेमका काय परिणाम होतो ते आपण या व्हिडिओमध्ये सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रचंड प्रमाणात ativrushti झाली. अनेक ठिकाणी भीषण पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे आणि शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या संपूर्ण परिस्थितीचा विचार करून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल वन विभागाने एक शासन निर्णय जारी केला होता. त्यास अनुसरून आपण सव्वीस नोव्हेंबरच्या निर्णयातील सहकार विभागाकडून मिळणाऱ्या दोन मोठ्या सवलती सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सरकारने ज्या दोन मुख्य सवलती जाहीर केल्या आहेत त्यातली पहिली सहकारी कर्जाचे पुनर्गठन. याचा अर्थ काय? ज्यांची कर्ज अल्पमुदतीची आहे ती आता मध्यम मुदतीच्या कर्जात रूपांतरित केली जातील. यामुळे कर्जाचा ताण तात्पुरता कमी होतो, हप्ते कमी होतात आणि परतफेडीची मुदत वाढते. दुसरा आहे शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीत एक वर्षाची स्थगिती. शेतकरी बांधवांनो, ही खूप महत्त्वाची सवलत आहे. पूरग्रस्त, अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांकडून एक वर्ष कर्जवसुली केली जाणार नाही. यामुळे शेतकऱ्यांना पुनर्वसन, पीक पेरणी आणि नुकसान भरपाईची व्यवस्था करण्यासाठी वेळ मिळतो. या सवलती फक्त त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना लागू आहेत जे शासनाने अतिवृष्टीग्रस्त, पूरग्रस्त म्हणून घोषित केले आहेत. नुकसान झाल्याचे जिल्हा प्रशासनाकडून नोंदवले आहे. राज्यातील सर्व प्रभावित गावांमधील सर्व पात्र शेतकऱ्यांना या सवलती दिल्या जाणार आहे. या निर्णयानुसार S L B C state level bankers committee, Maharashtra राज्य सहकारी बँक मुंबई, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांना कर्ज पुनर्गठन आणि वसुली स्थगितीची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शेतकरी बांधवांनो, पूर ativrushti दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील हजारो शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर सरकारकडून जाहीर केलेल्या या सवलती अत्यंत महत्त्वाच्या आहेत. हा माहितीपर व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.